आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
माझ्या राजानं कर्तृत्व असं काही केलं ज्या कर्तृत्वाच्या बळावरती माझा राजा चंद्र सूर्य असेपर्यंत खऱ्या अर्थानं या तिन्ही लोकांमध्ये अजरामर झाला. नव्हे नव्हे तर जोपर्यंत राजांचं नाव आहे तोपर्यंत चंद्र सूर्य अबाधित आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अरे काय तो इतिहास, काय ती शौर्यगाथा. इतिहासाच्या पानामुळांमध्ये जायचं म्हटलं तर वर्तमानात राहून चालत नाही, त्यासाठी या नगरच्या मातीतून निघावं लागतं. अशीच रात्रीचा पावणे अकराचा सुमार शोधावा लागतो. मग पाहता पाहता समोर दिसतो तो अंधकार, त्याच अंधकाराच्या पलीकडे पाहता पाहता चिरंतन सत्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. मग दिसते ती चंद्रमा, त्या चंद्रमेच्या पलीकडे जाऊन पाहिलं, चांदण्यांची खैरात दिसली, त्या चांदण्यांच्या पलीकडे पाहिलं. पाहता पाहता भूतकाळाचा मागोवा वर्तमान काळाकडे येऊ लागला. त्याच मिळणाऱ्या पिसाऱ्यामध्ये आता पाहता पाहता विचारांचा अग्निकुंड पेटून उठला. याच अग्निकुंडामध्ये पाहता पाहता इतिहासाच्या पानांमध्ये माऊलींचं दर्शन झालं, तुकोबारायांच्या चरणाचा स्पर्श झाला आणि इतिहासाची पानं वेगानं वेगानं पुढे येऊ लागले. मिनमिनारा एक दिवा, पाहता पाहता दिव्याच्या प्रकाशामध्ये पानांची खैरात आली आणि काळखंड समोर आला. कोणता? इसवी सन सोळाशे. आदिलशाहीचं स्तोम माजलं होतं, निजामानं डोकावर काढलं होतं. अरे राजा पृथ्वीराज चव्हाणांच्या मृत्यूनंतर वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार यवने सत्ता महाराष्ट्राच्या पोलादी छातडावर थय थया नाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाहाकार. सजवत नाही तर निर्जीव दगडांनीही आदिलशाही मान्य केली होती. दुःख यातना याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नव्हतं. उभं महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणात शोधत होता तो उद्याचा सुवर्ण तारा, तो उद्याचा सुवर्ण प्रकाश. अरे वीज चमकले, मालोजींच्या रूपानं सृष्टीला नवचैतन्य मिळालं आणि याच मालोजींच्या पोटी स्वराज्याचा बीजकुंड पेटून उठला. आणि पाहता पाहता शहाजीराजांनी पुण्यावर भगवा फडकवला. पण आदिलशहानं पुण्या बेचिराख केलं आणि दिवस गेलेला मासाहेब जिजाऊंना शिवनेरीच्या कुशीत ठेवून राजे नाईलाजानं आदिलशाहीच्या मुशीत गेले. आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा आदिलशाहीच्या काळोखी अंधकारात अंधकारला गेला. यातनांचा कल्लोळ मासाहेबांच्या मनी दाटला. शिवाईवरून मासाहेब पाहू लागले, अरे सर्वसामान्य शेतकऱ्याची अवस्था ती काय? वर्षातून रब्बी आणि हंगामी हे दोन पिकं, या दोन पिकांच्या बळावरती आपल्या कुटुंबाची गुजराण करायची आणि त्यातून खऱ्या अर्थानं आपलं कुटुंब घडवायचं. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवनाचा प्राण. पण यवनांची टोळधाड यायची, घोड्यांच्या बेलगाम टापा पाहता पाहता खऱ्या अर्थानं शेतात घुसायच्या. अरे जे शेत सकाळी सोन्यासारखं चमकायचं, दुपारी हिऱ्यासारखं लखलखायचं, ज्या शेतात यवनांच्या टोळधाड आली की पाहता पाहता घोड्यांच्या बेलगाम टापांमध्ये शेताचं मात्र स्मशान होऊन जायचं. अरे खऱ्या अर्थानं सकाळी शेतकऱ्याने जाऊन पाहावं, शेताचं स्मशान पाहावं आणि बांधावरती बसून गुडघ्यात डोकं घालून माझा शेतकरी राजा हमसून हमसून रडायचा. अरे घराकडे जावं कसं, दारावरती जावं तर उपाशी असणाऱ्या लेकरांना खायला काय द्यावं?
अरे शेतकरी जर सायंकाळी घरी निघाला तर दरवाजा चार चार वर्षाची लेकरं मात्र वडिलांना पाहता सांगायची, बाबा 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 भूक लागली हो, बाबा काहीतरी खायला द्या हो, बाबा भूक लागली, कालपासून जेवलो नाही बाबा. आणि लेकरांच्या डोळ्यातली भूक पाहिली शेतकरी माघारी फिरायचा, गुडघ्यात डोकं घालायचा आणि बांधावर बसून हमसून रडायचा. अरे यवनांची टोळधाड यायची, गोड्या गोड्यांच्या बेलगाम टपा पाहता पाहता आमच्या घरात घुसायच्या, आया बहिणींच्या आबरूची लक्तरं तोडली जायची आणि यवन मात्र माघारी जायचे. मासाहेबांनी ही अवस्था पाहिली आणि मासाहेब विचार करू लागल्या, स्त्री म्हणजे आमच्या देवाऱ्यातील देवता. अरे ज्यावेळी या सृष्टीवरती असुरांचा जन्म झाला, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, या सृष्टीवर भगवंताचा जन्म झाला. ज्यावेळेस या सृष्टीवर पाखंडांचा जन्म झाला, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, संतांचा उदय झाला. आणि जर यवनांची कोल्ही कुत्री गिधाड स्वराज्यावर आक्रमण करणार असतील तर माझ्याही पोटी उद्याचा महासूर्य जन्माला येईल. आणि पाहता पाहता शिवनेरीच्या कुशीत वसलेल्या शिवाई समोर मासाहेब नतमस्तक झाल्या आणि मुखातून बोल उमटले, हे अंबिकरण चंडिका वरदाने वरदान दे, उन्मत्तै सिंहासने चिरपाड नामचा पुत्र दे. आणि फाल्गुन महिना शिशिर ऋतू हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठाई ग्रहानुकूल असताना एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तेवीस बाळ राजे जन्माला आले.
शिवनेरीवर शिवबा जन्मला राजांचा अधिपती, तर राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामुचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामुचे दैवत छत्रपती.
जय शिवराय,
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती,
हे शिवबाचे मावळे आम्ही, आम्हा नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्ही, आम्हा नाही कुणाची भीती. आई शिवाई आई जिजाई आशीर्वाद पाठी, आशीर्वाद पाठी.
जय शिवराय,
दैवत छत्रपती नामुचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामुचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे
जय जय शिवाजी, जय जय भवानी, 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 जय शिवाजी, जय जय भवानी.
जय शिवराय.
माझ्या राजानं कर्तृत्वाचा वेलू असा बहरवला की पाहता पाहता ज्ञानोबरांची ओवी आणि तुकोबारांचा अभंग, रामायण महाभारत खऱ्या अर्थानं मासाहेब जिजाऊंच्या मांडीवरती शिवबाराजे ग्रहण करू लागले. राजांचं वय झालं तेरा वर्ष. रोहिडेश्वरावर शपथ झाली. चौदा वर्षी तोरणानं तोरण बांधलं आणि सोळा वर्षी फतेखान चाल करून आला. बाजी पासलकर कामी आला. पुरंदरच्या माचीवरून पाहता पाहता मुसेखा पडला आणि फतेखान पाठीला पाय लावून पळाला. पण हे चित्र पाहिलं आणि आदिलशहामध्ये विड्याचं ताट आलं. बडी बेगम साहेब उतरले, कोण जाएगा कोण जाएगा. आणि त्याच वेळी उभा टाकला अकराल विक्राल देहाचा अफजल खा, हम जाएंगे बडी बेगम साहेबा. आणि पाहता पाहता अफजल निघाला. अरे हरे झंडे का सपना लिया, आया था अफजल इस माती में, छत्रपति ने घुसा दिया था भगवा उसके छाती पे. अफजल कोसळला आणि पाहता पाहता महाराष्ट्राच्या रौद्राला खिंडीत पकडायला आदिलशाहीच्या सांगण्यावरून सध्या निघाला. घोड्यांच्या बेलगाम टापा पन्हाळ्याला जसा विषारी अजगरानं विळखा घालावा असा पाहता पाहता पन्हाळा मध्ये माझा राजा जेरबंद झाला. नेताजीला मागं परतावं लागलं. सिद्धी हिला सिद्धी व्हावा मागं परतला आणि त्याच वेळी शिवाप्रती शिवाजी म्हणून पुढे गेला आणि बाजी पावन खिंडीत निघाला. पाहता पाहता शिवा स्वर्गाच्या दिशेनं तर बाजी खिंडीला पावन करून खऱ्या अर्थानं पावन खिंडीचा इतिहास गाजून गेला. पाहता पाहता इतिहासाचे पानं पुढे निघाले, पण त्याच वेळी मात्र खऱ्या अर्थानं आदिलशाही थांबायला तयार नव्हती. मग मात्र मुरारबाजीला खिंडीत पकडायला मिर्झा पाहता पाहता दिलेर निघाला. अरे रोख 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 मुगार, पण खऱ्या अर्थानं मुरार थांबायला तयार नव्हता. तीनशे मावळ्यानिशी खऱ्या अर्थानं स्वराज्याचा गडकोट आबाधित ठेवला. माझा मुरार कोसळला आणि पुरंदरचा तह झाला. पुरंदरच्या तहानं पाहता पाहता कोणाना सह किल्ले मात्र आदिलशाहीच्या दरबारात गेले आणि औरंगजेबाच्या दरबाराची ताकद वाढली. पण दिल्लीचं तख्त हलवण्यासाठी माझ्या राजानं पाहता पाहता माचीवरून पाहिलं कोंढाणा हाताशी यायला हवा. आणि माझा पुन्हा एकदा रायबाच्या लग्नाची पत्रिका उमरठ्यावरून घेऊन आलेला माझा तान्हा मात्र बेहोश होऊन सूर्याजी सोबत आणि शिलारभाऊ मामा सोबत निघाला. चार फेब्रुवारी म्हणजे आज खऱ्या अर्थानं आज सकाळची जी दिवस आहे, आजची नवमीची रात्र, आजच्याच दिवशी खऱ्या अर्थानं कोंढाण्यावर भगवा फडकला होता. पाहता पाहता माझा तान्हाजी कोंढाण्यावर भगवा फडकून अजरामर होऊन निघून गेला. पाहता पाहता एक एका मावळा स्वराज्यासाठी गडकामी येऊ लागला. अरे एक एका मावळ्यांच्या खऱ्या अर्थानं मृत्यूच्या रक्ताच्या अभिषेकामधून स्वराज्याचा अग्निकुंड पेटून उठला आणि या स्वराज्याचा भगवा जिवंत राहिला.